चल येतो. चला मोरया. तर सुप्रभात सगळ्यांना. तर मी आहे विश्वास जाधव AKA Garib Rider. सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. आणि आज आपला आहे ना परतीचा प्रवास आपला सुरू झाला आहे टुवर्ड्स आपल्या घरी. करताना एवढं दुःख वाटतं ना घरी जाताना, एकतर डोळे भरून आलेले माझे एकतर. तर कुठेतरी आपण ते इंस्टाग्रामच्या मीमवरती पाहिलं असेल कोकणकरांनी आपल्या, की गावाला येणं सोपं असतं आणि गावातून घरी जाणं आहे ना फार कठीण असतं, आणि ते पण गणेशोत्सवामध्ये. तर एनिवेज आता ऑफिसचं काम आहे, काम आता जावंच लागणार आहे, टाळून तर चालणार नाही त्याला. धावतोय कसा हा बैल, ए जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे महाराजा, धावू नका यार. हा बघ. तर आता रस्त्यात आपल्याला 3 ठिकाणी हॉल्ट घ्यायचा आहे. आता जाताना एक करंजनी करून एक गाव आहे, तिथे आपली एक आत्या राहते, ते आत्याला भेटून जायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपण सरळ महाडला थांबणार आहोत, कारण येताना जो आपला सोबत मित्र होता आपला, त्याने पण आपल्याला गणपतीसाठी घरी बोलवलं आहे. आणि त्यानंतर आपण माणगावला जाणार आहोत. माणगावला आपण नेहमीप्रमाणे जिथे आपण वडापाव खातो तो, तिथून आपण पेट्रोल फुल करून <clears throat> थेट आपल्या घरी ठाण्याला. तर सकाळचे ना जवळपास आता 8 वाजत आलेत, कारण नेहमीप्रमाणे आपल्याकडे घड्याळ नाही आहे. तर पण आता आपण रँडमली टाईम पकडून चाललो आहे, म्हणजे निघताना फक्त टाईम बघतो आपण आता घरी किती वाजता पोचतोय ना. आणि आज तशी घरी जायची घाई नाही आहे, कारण आहे ना सकाळी जरा आहे ना मला ताप भरला होता आणि आज जरा उतरला आहे. तर आज आहे ना आपली नॉर्मली आपण जी येताना जी स्पीड होती आपली 50-60ची स्पीड आपली, ती आपण मेंटेन करून आपण घरी जाणार, कारण आता आपल्याला जायचं आहे नाईट शिफ्टला, ते पण उशिरा जायचं आहे 10:30पर्यंत. आपला जो प्रवास आहे घरचा तो निवांत करूया जरा. आणि आजचं वातावरण बघताय ना, पाऊस येणार नाही असं वाटतंय मला फक्त कारण एवढे दिवस आहे ना भयंकर पाऊस पडतोय. काल पण आम्ही ताई आणि मी सगळ्यांच्या घरी जात होतो गणेशोत्सवाला दापोलीमध्ये, तर पाऊस थांबायचं नाव नव्हता. काल आम्ही पूर्ण दापोली पालथी मारली आहे. दादा करंजणीसाठी इथून ना, चला. दादाने सांगितलं का बोर्ड तर दिसला आहे हॉटेल अतिथी. आता बघूया, एक स्पीड ब्रेकर, त्याच्यानंतर लेफ्ट.
300 कुठे करा. तर आता आहे ना मेन म्हणजे मला त्या आत्याचं घर माहिती नाही आहे, तर घर आता शोधायचं आहे आपल्याला. तर आहे ना मी पटकन आहे ना आत्याला भेटून येतो, मग आपण पुढे कंटिन्यू करूया. आता कसं जायचं, इथे गाडी लावूया. आत्या, ते विवेक खांडेकरांचं घर कुठे? या घराचा हा बाजूचा ना, चिऱ्यांचं, हे चिऱ्यांचं ना? ए अरे आलो ना, बोललो तुला येणार. अरे ना, अरे नमस्कार पण नाही केला तुला. चल येऊ आत्या, हो चल भेटू आपण. हा लवकरच. तर सकाळचे बरोबर 8:30 वाजलेत आणि आपण आता निघालोत करंजाणीमधून टुवर्ड्स महाडच्या दिशेने. आणि आजचं वातावरण बघताय ना, असं वाटतंय की पाऊस अजिबात येणार नाहीये, कारण सकाळपासून आता ऊन पडलंय आणि आता मला रेन गिअर्स घालायची आहे ना अजिबात इच्छा नाहीये. तर 2 दिवस आपण भिजत होतो ना इकडे तिकडे गणपतीच्या निमित्त जाणं येणं होत होतं. तर फायनली आज बाप्पाने आपल्यावरती कृपा केली, आपल्याला असं वातावरण दिलंय राईडसाठी, एकदम सुटेबल पोषक वातावरण दिलंय राईडसाठी आज आपल्याला. तर आपले मागील व्हिडिओ पाहताय ना, आपल्या ज्या व्हिडिओसला जो रिस्पॉन्स आला आहे, जे प्रेम आलं आहे ना, एकदम खूप प्रेम आलं आहे आपल्या मागच्या कोकणच्या व्हिडिओसला, स्पेशली करून दापोलीच्या राईडला आपल्या. असंच प्रेम राहू दे. तर आपला यूट्यूबचा जो परिवार आहे आपला जवळजवळ 700 प्लस आपला यूट्यूब परिवार पूर्ण झालेला आहे. आणि आपण आता 1000 सबस्क्रायबरच्या अगदी एकदम जवळ आहोत. तर तोही टार्गेट आपण एक अचीव करू आता. आणि जर ह्या व्हिडिओ आपल्या जर मागील काही व्हिडिओ जर आवडले असतील आणि या चॅनलवर कोण नवीन व्हिजिट केला असेल तर त्यांनी प्लीज आपला चॅनल जो आहे सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले जे पुढचे व्हिडिओज आहेत ते अजून चांगले बनवण्याचा आपण एकदम पुन्हा प्रयत्न करू, मनापासून प्रयत्न करू. कारण आता गावाला होतो आणि आपल्या घरी असतो दीड दिवसाचा बाप्पा, तर मला असा मिनी ब्लॉग तर नाही करता आला, कारण बाकी सगळ्या कामात असताना आणि जरा आपली तब्येत पण जरा खालावली होती. आणि आपल्या गावचा जो गणेश उत्सव आहे ना दीड दिवसाचा, तो आपण यूट्यूब शॉर्ट्स आणि आपल्या इंस्टाग्रामचे रील्स यामार्फत दाखवण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न केला आहे. आपण आपल्या गावचे ड्रोन शॉट घेतले, तेही त्याच्यात इन्क्लुडिंग आहेत आणि आपली यूट्यूब शॉर्ट आपल्या चॅनलवरतीच अपलोड झालेली आहे, ती पण तुम्ही बघा. आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा कशी वाटली ते. खरं तर सकाळी घरातून निघालो तर जरासा ताप होता अंगात आणि खरं सांगू घरातून आहे ना बाहेर पाऊल टाकायचं अजिबात मन नव्हतं. खरं तर काल बाप्पाचा तो रिकामा मखर होता, तो बघून एवढं असं वेगळं वातावरण होतं ना.
तर आता आपला सेकंड जो स्टॉप असणार आहे ना, तो असणार आहे आपला महाडला, आपल्या मित्र हिमांशूच्या घरी, जो आपल्यासोबत गावी येताना आपल्यासोबत आला होता. तर त्यांनी आपल्या दर्शनाला घरी बोलवलं आहे. तर त्याच्या घरी बाप्पाचे दर्शन करू, थोडा आराम करू, गाडीला पण आराम भेटेल. मग तिथून आपण आपली जी पुढची जी राईड आहे ती कंप्लीट करू. आता एक्झॅक्टली आपण कुठे आहोत काय माहिती. तर महाडपर्यंत आपल्याला क्विकली पोचायचं आहे, कारण आज आपल्याला काही करून संध्याकाळच्या आतमध्ये आपल्याला ठाणे गाठायचं आहे. आणि खरं सांगायला गेलं तर आहे ना, माझं अजूनही इथून आहे ना युटर्न मारायचं मन करतं आहे, कारण मला आज ठाण्याला जायचं अजिबात मन नाही आहे. ते बोललो ना मी, आपल्या गावाला येणं सोपं असतं, गावावरून रिटर्न जाणं कठीण. इथून आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट. टटन टटन टन टन टन. महाड अजून आहे 40 किलोमीटर. तर आज पाऊस नाही आहे आणि या रस्त्यावरती कॉर्नरिंगची आणि त्या रेवतळी घाटाची मी आता राईड एन्जॉय करत जाणार आहे. तुम्ही हा जो रस्ता आहे ना, बॅकग्राऊंड म्युझिकसोबत एन्जॉय करा. चला तर आपली सावित्री आई. तर आता महाडला पोचलोय जस्ट. आता त्याला आपण कॉल करूत. हां, स्टँडला आहे मी.
हा, आलो.
तू कुठल्या बाजूला आहे?
मी इकडच्या साईडला आहे, मी आलो तुमच्या तिथं घ्यायला.
हां, इथे दुकानं आहेत ना सगळी, त्या बाजूला आहे मी.
अच्छा.
चल, बरं वाटलं. घर भारी आहे तुमचं, पण कोकणात ये. काका आले. चला चल, भेटू आपण तिकडे ठाण्याला भेटू आपण. चल बाय. हां चला, तर आपल्या मित्राच्या घरी पण आपल्या बाप्पाचं दर्शन झालं. तर दुपारच्या आहेत ना, बरोबर वाजलेत 12 आणि आता आपण आहेत महाडला. आपण आता आपल्या मित्राच्या घरून निघत आहोत सरळ आपल्या घराकडे. सध्या तरी आता इथून जे डिस्टन्स आहे ना आपल्या घरापर्यंत टोटल 190 किलोमीटरचा आहे आणि 190 किलोमीटरचं अंतर आपण करणार आहोत 3 हॉल्टमध्ये कंप्लीट. म्हणजे आपली गाडी आता एवढी साथ नाही देत आपली, हीट होते, इंजिन इश्यूचा प्रॉब्लेम आपला. आणि आज बऱ्यापैकी पाऊस नाही आहे, तर आज चान्सेस आहे आपले गरमीमुळे इंजिन हीट व्हायची. तर आपण आज असं करणार आहोत, 50-50 किलोमीटरने नाहीतर 60 किलोमीटरने आपण हॉल्ट घेणार आहोत. सध्या तरी आता आपण आहेत महाडला आणि आपला लाडका आपला मुंबई गोवा हायवे आपला कनेक्ट झाला आहे. आणि जसे आपण आलो होतो गावाला गणपतीसाठी त्याच रूटने आपण पुन्हा जाणार आहोत. म्हणजे आपण जो वाकण फाटा आहे आपला, वाकण फाट्यावरून सरळ आपण थेट जाणार आहोत <coughs> खोपोलीला, म्हणजे आपल्या वरद विनायक बाप्पाच्या हेतूनच. हा किती किती वेळ वाट बघितली या हायवेची मी. चला तर आपला लाडका मुंबई गोवा हायवे आपल्याला कनेक्ट झाला आहे आणि या हायवेवरती आपण आता भरपूर गप्पा मारू. आपल्या एवढ्या दिवसात काय आपला काण झाला, किती आपल्या साडेसाती लागल्या, सगळ्या आपण गप्पा मारू. गणपतीसाठी आपण गावाला येत होतो तेव्हा आपण वाकण फाट्यापर्यंत नीट आलो. वाकण फाटा आणि त्याच्या पुढचा जो प्रवास आहे ना आपला, त्याची रेकॉर्डिंग ती बँड वाजली पूर्ण. म्हणजे व्हॉइसचा एवढा इश्यू झाला की तो प्रॉपर नव्हता व्हॉइस. बोला आता जाऊ दे, हा एवढा स्किप करूया. जेवढा व्हिडिओ जाताना तर रेकॉर्ड झाला तो काय प्रॉपर एवढा झाला नाही, पण गावाला येऊन सर सेटिंग आपल्या बरोबर केल्या सगळ्या. आणि दुसरं म्हणजे आपला ड्रोन जो आहे तो आपल्या फोनला कनेक्ट होत नाही आहे, ड्रोन उडवायचे वांदे झालेत. आणि आपण ज्या शॉर्ट्स वगैरे पोस्ट केल्यात त्यामध्ये जे आपले शॉर्ट्स आहेत ना ते आम्ही ताईचा फोन घेतला आहे. ताईच्या फोनने आपले जो ड्रोन आहे तो आपला कनेक्ट केला आहे आणि त्याच्या थ्रू आपण शॉर्ट्स घेतले सगळे. पुढे आता थोडे घाटात आहे ना थोडेसे ढग दिसत आहेत, तर मी आता रेनकोट वगैरे तर काही घातलं नाही आहे, पण आयशा चेन, जॅकेटची चेन उघडी आहे आपल्या, अशी पाहिली. माणगाव सरळ महाड इकडे, रायगड किल्ला तिकडे. बराच वेळा व्हिजिट केला आपण रायगड किल्ला. मला हे वर <clears throat> आज आहे ना पावसाची ना बरीच कृपा आहे आपल्यावरती. पाऊस नको पडू दे हीच मी प्रार्थना करतोय बाप्पाला, कारण मला ना झोडून काढलाय पावसाने एवढा. त्या पाऊस सुरू झाला, पुढे भयंकर पाऊस आहे, पुढे <clears throat> पाऊस पडतोय. आपल्याला इथेच रेनकोट घातलेला बरा. हँडग्लोव्स आहे ना घालून घेतो, भिजले तर आता काय वांदा नाही. हायवेला आपण आता थोडीशी स्पीड इन्क्रीज करणार आहे, पाऊस असला तरी.
हां, तर आता आपण महाड तर क्रॉस केलं आहे आणि आता आपल्या पुढचा जो गप्पा आहे त्या आपण कंटिन्यू करू. तर झालं असं होतं की आपण जो ब्लॉग केला होता आपण गणपतीला आपल्या गावी येण्याचा ब्लॉग, तो आपला प्रॉपर एडिट नाही झाला, कारण आपण जेव्हा वाकण फाटा सोडला तेव्हा आपल्या कॅमेराचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, कॅमेरा झाला आपला हँग आणि त्यामध्ये असं झालं की आपला व्हॉईस जो आहे तो रेकॉर्ड झालाच नाही आणि काही व्हिडिओज पण आहेत आपल्या त्या करप्ट झाल्या आणि त्या कारणाने आपला जो पहिला ब्लॉग आहे तो प्रॉपरली एडिट नाही झाला. जेवढा शक्य होईल तेवढा आपण ब्लॉग तो आपण करण्याचा प्रयत्न केला, तरी त्या व्हिडिओला आपला रिस्पॉन्स चांगला आहे. <clears throat> आणि गणपतीला पण गावाला होतो तेव्हा पण असं मी ट्राय केला होता की मिनी ब्लॉग करेल, पण आपल्या ज्या यूट्यूबच्या शॉर्ट्स आहेत त्या शूट करायच्या मागे मी होतो. आणि आपल्या चॅनलचं कसं, आपला तर चॅनलचा कंटेंट आहे तो ट्रॅव्हलच्या रिलेटेड आहे, म्हणजे मोटो ब्लॉगच्या रिलेटेड आहे. आणि आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये जे काही आपला मोटो व्लॉग झाला होता तर त्यामध्ये जे आपल्याला पोस्ट करता नाही आलं ते आपण या व्हिडिओमध्ये आपण त्या गप्पा आता कंटिन्यू करू आणि या व्हिडिओच्या थ्रू आपण ते आपला उरलेला कंटेंट होता तो ह्यामध्ये आपण कंप्लीट करू. की तर मी गावाला यायच्या आधी आहे ना, माझ्या मित्रांपैकी एक मला एक प्रश्न विचारला होता की कोकणातले गणपती की मुंबईचे गणपती, दोघांपैकी कुठला गणेशोत्सव चांगला, मुंबईचा की कोकणातला? तर बघायला गेलं तर मुंबईचा गणेशोत्सव आणि कोकणचा गणेशोत्सव यात काही जास्त काय अंतर नाही आहे, दोघे तेवढ्याच एनर्जीने सेलिब्रेट होतात. फक्त मुंबईमध्ये असं आहे की जे आपली मूर्ती आहे बाप्पाची ती हाईटनी आहे, ते गणपती साजरा करायचा बघितला मुंबईमध्ये तर गणपती साजरा करणे हे 2 ते 3 महिने अगोदर सुरू होऊन जातं. जसं पाटपूजन सोहळे म्हणा, आगमन सोहळे म्हणा. तर मी स्वतः पुणेरी ढोल वाजवतो, तर मुंबईमध्ये लालबागमध्ये बरेच वाजचे वादनं केले आहेत मी. तर तो एक जो ओरा असतो ना, म्हणजे गणपती आगमनच्या वेळेला जी गर्दी असते, एक वेळेस मुंबईचा गणेशोत्सव म्हणजे अट्रॅक्शन वाईज, म्हणजे मुंबईचा जो गणेशोत्सव आहे तो बघायला लांब एक अट्रॅक्शन बघायला गेलं ना की टुरिस्टसाठी, टुरिझमच्या बाबतीत तर मुंबईचा गणेशोत्सव आणि बघायला गेलं तर मुंबईचा गणेशोत्सव एका ठिकाणी आणि कोकणातला गणेशोत्सव पूर्णपणे वेगळंच आहे. ज्या प्रथा रीती ज्या मुंबईमध्ये असतात त्या कोकणात पूर्णपणे डिफरंट आहेत. म्हणजे आता माझ्याच घरचा बघायला गेलं तुम्हाला एक्झाम्पल देतो. मध्ये जरा रस्ता खराब होता तर आता बोलू. हां, तर आपण हे बोलत होतो, एक्झाम्पल देत होतो की कोकणामध्ये जरा जरा गणपती उत्सव साजरा कसा होतो, तर एकदम सिम्पल पद्धतीने आपल्या कोकणामध्ये एकदम गणेशोत्सव साजरा केला जातो. आणि सगळ्यात पहिलं आपण 2 दिवस आधी आपल्या बाप्पाचं डेकोरेशन आहे ते करायला घेतो पूर्ण.
त्यानंतर गणपतीच्या एक दिवस आधी आणि जेवढ्या लोकांच्या घरी बाप्पा विराजमान होणार असतो सगळे मंडळी एकत्र जमतात. कार्यशाळेतून सगळे लोक आपल्या डोक्यावरती बाप्पाला विराजमान करून आपापल्या घरी घेऊन जातात. आणि दुसऱ्या दिवशी पहाटे सकाळी 5च्या सुमारास एकदम गुरुजी घरी येतात आपल्या लाडक्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठाची पूजा करण्यासाठी. सकाळी 7-8च्या सुमारास सगळा परिवार एकत्र येऊन बाप्पाचं आणि देवाचं नामस्मरण होतं. नामस्मरण झालं की त्यानंतर आपल्या बाप्पाची आरती होते, प्रसाद वाटप केला जातो आणि दुपारच्या सुमारास अख्खा सहपरिवार बसून जेवण करतो. त्यानंतर आपल्या <clears throat> संध्याकाळी बाप्पाची पुन्हा आरती, आरतीनंतर आपल्या घरी जे असतात ते कार्यक्रम सुरू होतात. म्हणजे कोकणातले मेन म्हणजे जे कोकणातले मुख्य कार्यक्रम आहेत जसं की शक्तितुरा, बाळा नाच. तर आपल्या गावात जास्त करून शक्तितुरा होतो. तर आपल्या गावातली जी शक्तितुरा करणारी मंडळी आहे ती आपल्या घरी येऊन कार्यक्रम सादर करते. त्यानंतर आपले महिला मंडळ त्यांचा जो कार्यक्रम असतो नाचचा, डान्सचा, तो पूर्ण तो होतो. आणि सेम जो प्रोग्राम आहे तो दुसऱ्या दिवशी रिपीट होतो. दुसऱ्या दिवशी परत सकाळी नामस्मरण वगैरे ते सगळं झाल्यावरती बाप्पाची आरती. आणि आपल्या घरी जो बाप्पा आहे तो 1.5 दिवस विराजमान असतो. सकाळपासून जे दुपारपर्यंत सगळे कार्यक्रम आटपल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी 4च्या सुमारास परत गावची मंडळी सगळे एकत्र जमतात बाप्पाच्या विसर्जनसाठी. तर विसर्जनाचे मी काही आहे ना ड्रोन शॉट वगैरे घेतले होते, ते मी ॲड करीन तसे या व्हिडिओमध्ये. तुम्हाला एक अंदाज येईल की गावची किती अशी मंडळी आहे ती अशी एकत्र सोबत असते. तर एकदम मी शॉर्टमध्ये तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की 1.5 दिवसाचा जो गणपती उत्सवाचा जो कार्यक्रम आहे तो कसा पार पाडला जातो. एकदम पुढच्या यावेळी सध्या घाईमध्ये होतो मी, माझ्याकडून जसा व्हिडिओ झाला पाहिजे होता तसा झालेला नाही. पण पुढच्या वेळी मात्र नक्की ट्राय करेल की अजून चांगला व्हिडिओ करायचा. कारण की कसं आहे की आपला जो चॅनल आहे तो आहे ट्रॅव्हलिंगच्या रिलेटेड, आपला तो आहे डेली व्लॉग असा चॅनल नाही आहे. आपण जे आहे ट्रॅव्हलच्या रिलेटेड आपण कंटेंट आहे ते पोस्ट करतो. आपला जो व्लॉग आहे तो गणपतीसाठी होता, जो आपली जर्नी होती आपल्या शहरापासून ते गावापर्यंत, ती आपण पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवली होती. आणि जो आपल्या गावचा गणपती उत्सव आहे ना तो मी रील्स आणि शॉर्ट्स यूट्यूबचे त्यामार्फत मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की आपल्या गावाला कसा उत्सव असतो, किती लोकं कनेक्टेड असतात, कोकणात कसा उत्सव साजरा केला जातो आणि कोकणातला जो उत्सव आहे तो मुंबईपेक्षा कसा वेगळा आहे. पण दोन्ही आणि मी असं म्हणत नाही की दोन्ही उत्सव हे म्हणजे हा मुंबईचा चांगला, कोकणातला चांगला. मुंबई आणि कोकण आपापल्या जागी बरोबर आहेत. एवढं मी बडबडतोय आणि माझा पेट्रोल इंडिकेटरवरती आहे ना लक्षच नाही गेले, गाडी लागले रिझर्वला. आणि मेन म्हणजे आपला स्पॉट जो आहे ना तो पेट्रोलच्या जवळ आला आहे, तर नशीब जवळ पोचलो. तर इथे फिलअप करूया पटकन.
हे माणगावची ट्रॅफिक आहे ना, हे काय संपायची नाही, पण एक बरं आहे की बाजूला आपल्या हे आहे, निघायला पाहिजे पटकन. माणगावमध्ये ही हाल आहे तर आपल्या ह्याच्या इंदापूरमध्ये पण हीच कंडिशन असेल रे. दरवेळी आपण इथे आहे ना स्टँडला वडापाव खाण्यासाठी थांबतो, पण आजची ट्रॅफिक बघताय ना, आज नाही थांबू शकत आपण. वडापाव भाई सॉरी. चला आपण आपल्या आहे ना पेट्रोल ब्रेकला पोचलोय. इथे आता HP powerful करायचं का आपलं बाकी असावा. चला पेट्रोल ब्रेक तर संपला, आता इथून थेट आपलं वाकण फाटा. चला आयुष्यावर सगळ्या वाटतं गौरीला गावाला येतात वाटतं. तर फायनली त्या माणगावच्या ट्रॅफिकमधून आहे ना जरापैकी बाहेर पडलो आहे. आता इंदापूरला काही आयडिया नाही किती ट्रॅफिक असेल ते, कारण तिथे पण असा वन वेवाला रूट आहे. आणि आता आपल्याला जी राईड कंटिन्यू करायची ती आहे म्हणजे वाकण फाट्यापर्यंत. सध्या तरी आता मला काही भूक वगैरे लागलेली नाही आहे, पण ह्याला काय भाई एवढे काही लागले आहे. सध्या तरी मला एवढी काय भूक लागलेली नाही आहे, पण जर इनकेस काय भूक लागली तर थोडंसं चटरपटर आपण खाऊ आपल्या वाकण फाट्याला नेहमीच्या स्पॉटवरती. वाकण फाट्यापासून आपण घेणार राईट आपल्या खोपोलीसाठी, तिथून आपला पुणे मुंबई हायवे आणि घरी. असा काही आजचा राईडचा शेड्यूल आहे आपला. सिंगल लेन म्हणजे आपलं इंदापूर. नशीब इंदापूरमध्ये ट्रॅफिक नाही आहे, गाड्या पास होऊन जातात पटकन एकदम इझिली एकदम. फक्त जे ट्रॅफिक आहे ते माणगावमध्येच आहे. आणि बघायला गेलं तर आहे ना, माझं आता ठाण्या मुंबईला जायचं आहे ना, अजिबात माझी इच्छा नाही आहे. असं वाटतं इथूनच मी युटर्न मारू आणि परत जाऊ दापोलीला घरी. कोलाडला पोचलेलो आहे. आता इथं थोडासा खराब पट्टा, त्याच्यानंतर आपलं लागेल आपल्याला वाकण फाटा. पाऊस असा साथ देत राहा. खूप मोठे आभार तुझे नाही आलास ते. तर कोलाडच्या खराब रस्त्यावरून सुटका झाली. आता येईल सुकली घाट, सुकली घाट नंतर आपला वाकण फाटा. आणि आता या राईडवरून जेव्हा घरी जाईन ना मी, घरी गेल्यावर माझ्या डोक्यात आहे ना फक्त एकच विचार येणार आहे, आता परत कधी मी आपल्या गावाला जाणार. कुठला तरी कसला तरी निमित्त आहे ना आपण शोधायला पाहिजे गावी जाण्याचा. झाला आपला जो वाकण फाटा आहे ना तो आला आहे. इथून घ्यायचा आपल्याला राईट खोपोलीसाठी.
तर आपल्या राईडचे शेवटचे 120 किलोमीटर बाकी आहेत. त्यात ना ऊन <clears throat> तर त्यात आता ऊन पावसाचा खेळ आता सुरू होणार आहे. पुढे बघतोय मी आता पुढे ढग मजबूत जमलेत. फक्त आता पाऊस नको पडू यार फक्त, कारण आता रेनकोट घालायची अजिबात इच्छा नाही आहे. चला आता रेन गिअर्स घालून घेतले, आता काय टेन्शन नाही, किती पण पाऊस कोसळू दे. काही चाकरमानी येत आहेत, काही चाकरमानी जात आहेत. आता पालीला पोचलोय आणि समोर आपल्या आहे तो एक पगडीचा किल्ला, आपला सरसगड. पालीपासून ते आपल्या ठाण्यापर्यंत अंतर एक्झॅक्टली बरोबर 100 किलोमीटरचं अंतर आहे. पाऊस खेळ करतोय आपल्यासोबत, पाऊस. पाली क्रॉस झालं, आता वरद विनायक. पाली आता क्रॉस झालं, आता महडच्या इथे वरद विनायक जवळून जाऊ आपण. चला आता तो एक राईड घेतलाय आपल्या महडच्या वरद विनायकसाठी. बाप्पाच्या इथून बाप्पाला असा हाय बोलून जाऊ. हा बघा महडचा वरद विनायक. हाय बाप्पा, चल बाय बाप्पा. चला तर आपला NH 48 Pune Mumbai highway connected finally. Varad विनायकपासून ते आपलं ठाण्यापर्यंत अंतर काय 60-65 किलोमीटरचं अंतर असेल. तर काय मी आता ठाण्यापर्यंत ब्लॉग काय कंटिन्यू करणार नाही आहे. तर आता जो हा ब्लॉग आहे या रस्त्यामध्ये काय पनवेलपर्यंत येता येता हा ब्लॉग काय एंड होईल आपला. आपले हे गणेशोत्सव निमित्त केलेले व्हिडिओज, आपले 2 राईड्स आणि यूट्यूब शॉर्ट्स हे तुम्हाला कसे वाटले हे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला असं सपोर्ट करत राहा. लवकरच आपला 1000चा टप्पा आहे तो पूर्ण होणार आहे. आशा करतो तो 1000चा टप्पा लवकर पुरा होऊ दे, जेणेकरून आपल्याला अजून जरा इन्स्पिरेशन मिळेल चांगले व्हिडिओ बनवण्याची. आणि एक सांगतो की आपला हा जो चॅनल आहे हा ट्रॅव्हलच्या रिलेटेड आहे, मोटो व्लॉगच्या रिलेटेड आहे. तर या चॅनलवरती तुम्हाला फक्त मोटो व्लॉग बघायला मिळतील आणि इतर काही कंटेंट असेल ते मी रील्सच्या माध्यमातून तुम्हाला बरोबर दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर नेहमीप्रमाणे आपण या व्हिडिओमध्ये पण जास्त काही बोललेलो नाही आहेत. आपला तोच रोड, तीच गाडी, हे सगळं चालू आहे, काहीतरी नवीन पाहिजे. तरी या व्हिडिओमध्ये थोडंफार गणपतीबद्दल आपण बोलण्याचा, इन्फॉर्मेशन देण्याचा ट्राय केला. कोकणातल्या गणेशोत्सव, मुंबईचे गणेशोत्सव, <clears throat> एवढंच फक्त, दुसरं काही नाही. आणि एक सांगतो, लवकरच आपण जर इन केस जर आपल्याला सुट्टी मिळाली ऑफिसमधून तर आपण लवकरच महाराष्ट्राच्या बाहेरची राईड एक प्लॅन करू. सगळी मांडणी झालेली आहे, फक्त आता ऑफिसमधून बरोबर ती सुट्टी भेटली पाहिजे. ऋषीला पण सुट्टी भेटली पाहिजे, कारण आम्ही त्या राईडवरती बऱ्याच वर्षापासून काम करतोय. हो, ती राईड आपली सक्सेस हो हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. जेमतेम आता 20 किलोमीटरच्या अंतरावरती पनवेल आलेला आहे आणि हा व्हिडिओ मी जास्त लांब खेचत नाही, मी हा व्हिडिओ इथेच एंड करणार आहे. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आले असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. बाय बाय, टेक केअर, जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया.